नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर इथं बघा मी कानवलं बनवलेत. आषाढ तळणी म्हणून काहीतरी बनवायचं असतं, मग मी कानवले बनवलेत. आणि आता मी इथं बनवत आहे चहा. तसं तर चहा मी कोणी पेत नाही, आमच्या घरात कोणी चहा पेत नाही, पण कानवले बनवलेत म्हटल्यानंतर चहा झालाच पाहिजे, कारण माझ्या कारभाऱ्यांना चहा आणि कानावलं खायला खूप आवडतात. तुम्हाला सुद्धा आवडतात का? कमेंट करून नक्की सांगा. तर चहा झाला आहे बघा इथं आमचा, आणि मी दिला आहे कारभाऱ्यांना खाण्यासाठी. तर कारभारी म्हणत होते मस्त झालेत कानावले. आणि इथे बघा मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी गुलाबाच्या झाडाची कटिंग केली आहे आणि आता त्याला परत पानं फुटलेत, म्हणजे फुटून आलं आहे ते परत. आता मस्त मस्त थोड्या दिवसांनी त्याला फुलं लागतील. खूपच छान झालं आहे बघा, कवळे कवळे पानं आलेत त्याला. आणि मागच्या वेळेस या झाडाचा सुद्धा मी व्हिडिओ बनवला होता, पण त्याला फुलं आली नव्हती तेव्हा. आता फुलं आलेत म्हणून मी म्हटलं परत एकदा बनवावं. तसं तर ह्याचं नाव मला माहिती नाही आहे, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.